श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे पंच्याण्णव. चालण्याची शर्यत खेळताना अदृश्य. सर्वज्ञ रामतीर्थ विभागाकडे फिरायला गेले. तेथून मुक्कामाच्या ठिकाणी परत येत असताना रस्त्यात सर्वज्ञांनी भट्टोबासाला म्हटले, अहो, आम्ही जसे उठतो तसेच तुम्ही उठता. आम्ही जसे बसतो तसेच तुम्ही बसता. आम्ही जर असं वेगाने निघालो तर तुम्ही आम्हाला शिवाल काय? मग भट्टोबासांनी सांगितले, हो जी. सर्वज्ञांनी सांगितले, शिवाल? बरे, तुम्ही चाणाक्ष दिसत आहात. आणि सर्वज्ञ हत्तीच्या वेगाने पुढे चालू लागले. भट्टोबासही चा त्यांच्या पाठीमागे चालायचे. सर्वज्ञ वेगाने चालायचे तर तेही सर्वज्ञांच्या पाठी धावायचे. सर्वज्ञ हाताच्या अंतराने पुढे चालायचे. भट्टोबास मागून सर्वज्ञांना शिवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सर्वज्ञ शिवले जात नव्हते. सर्वज्ञ नाल्याजवळ आले आणि अदृश्य झाले. भट्टोबास सर्वज्ञांना अवतीभोवती पाहू लागले, परंतु दिसेना. मग सर्वज्ञ प्रकट झाले आणि भट्टोबासांनी सर्वज्ञांना विचारले, जी जी सर्वज्ञ कोठे होते? सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही या रिंगणीच्या झाडाखाली होतो. आणि भट्टोबासांना आश्चर्य झाले. नंतर सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.